हा या सप्त्याची सुरुवात केली ते हरिभक्त पारायण कैलासवासी बुद्धिवंत महाराज, त्यांना नमन करतो. ते महाराज इथले जरी आराध्य दैवत असतील तर आमच्या हाडगेकरांचा काळजाचा ठोका आहे. आम्ही दररोज नित्यनियमानं न चुकता ज्या ज्या वेळेस आम्ही दररोजचं पारायण आमचं असतंय त्यावेळेस बुद्धिवंत महाराजाचं नाव घेतोच. आणि अशा या पवित्र भूमीमध्ये आज मला प्रवचन करण्याची सेवा मिळते, खरं तर मी भाग्यवान समजतो. आणि आजच्या या प्रवचनाच्या पाचव्या दिवशी घेतलेला जो अभंग आहे तो अभंग देहूनिवासी संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा गाथेतील नऊशे एक हा अभंग आहे.
हां, आले ते आले ते आले.
जीवन हे मुक्त नर झाले पावन,
हां, चालू झालं.
जीवन हे मुक्त नर झाले पावन, तजा हो दुर्जना संगती, बहुत अन्न विष मोहरीच्या माने, बहुत अन्न विष मोहरीच्या माने, अवघेची तेने विष होय, तुका म्हणे जेने आपुले स्वहित, तैसे करी नित्य विचारू. या अभंगाचा संक्षिप्त भावार्थ असा आहे, तुमची संगत जर दुर्जनाच्या बरोबर झाली तर तुम्ही कितीही चांगले असाल, विचारवंत असाल किंवा कितीही श्रीमंत असाल, संगत जर दुर्जनाची झाली तर तुमचा विनाश व्हायला वेळ लागत नाही. कारण तुकाराम महाराज सांगतात, बहुत अन्न विष मोहरीच्या माने. खूप अन्न आहे, आपण आज मिष्टान्न शिजवून ठेवलंय, खूप मोठी दूधखीर शिजवून ठेवलंय, पण त्याच्यामध्ये मोहरीच्या एवढं जर मोहरी जरी विष मोहरी एवढं जरी विष टाकलो तर तेवढ्या अन्नाचा काय होतो, विध्वंस होतो, नायनाट होतो, ते विष निर्माण होतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या मानव जन्माचं जर सार्थक करून घ्यायचं असेल, जीवन हे मुक्त नर झाले पावन, जीवन हे मुक्त नर झाले पावन, तजा हो दुर्जना संगती. तुम्हाला तुमच्या माणसाचं मानव जन्माचं सार्थक करून घ्यायचं असेल तर तुम्हाला अगोदर तुमची संगत निवडावी लागणार आहे. तुम्ही कुणाच्या संगतीत राहता, कुणाच्या बरोबर बसता, कुणाच्या बरोबर उठता, कुणाची संगत करता, कुणाचं ऐकता, कुणाच्या मनाच्या कुणाच्या विचाराशी तुमचा विचार जुळतो, हे महत्वाचं आहे. तुमचे विचार एखाद्या दुर्जन माणसाच्या बरोबरीने जर जुळत असतील तर समजायचं की आपण ही दुर्जन झालो. तुमचा विचार जर एखाद्या चांगल्या माणसाच्या बरोबरीने जर तुम्हाला पटत असेल, एखाद्या चांगल्या माणसाची जर गोष्ट तुम्हाला पटत असेल तर समजायचं की मी कुठंतरी थोडंसं चांगलं आहे. म्हणून संताचे संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंचे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. याचा अर्थच असा आहे की बाबा हो, तुम्हाला तुमच्या मानव जन्माचं जर सार्थक करून घ्यायचा असेल, तुम्हाला संताच्या संगतीच्या प्रवाहामध्ये स्वतःला झोकून द्यावं लागणार आहे, स्वतःला वाहून द्यावं लागणार आहे. ज्याप्रमाणे संत नदीचं मूळ आणि संताचं कुळ कोणीही विचाराच्या भानगडीत जाऊ नये, कारण नदी जिथून उगम पावते, जिथून निघते, वाहत निघते, त्यावेळेस त्या नदीचा जो प्रवाह आहे त्या नदीच्या वाहणाऱ्या प्रवाहातलं पाणी ज्या ज्या माणसाला तहान लागलेली आहे, तहानलेला माणूस त्या प्रवाहात जातो आणि आपली तहान भागून घेतो. त्याच प्रवाहावर पशु जातो, एखादा सिंह जातो, एखादी हरिण जाते, एखादं पाखरू जातं आणि आपल्याला लागलेली तहान ती भागून घेतं. पण तो नदीचा प्रवाह तिथं थांबतो का? थांबत नाही, तो तसाच पुढे निघून जातो. कारण संताचा विचार सुद्धा तसाच आहे. म्हणून तुम्ही ठरवायचंय संताच्या संगतीत जायचं का दुर्जन माणसाच्या संगतीत. तुम्ही जर संताच्या संगतीत गेलो तर तुमचा विचार नदीच्या प्रवाहासारखा अखंड अविरत वाहणारा, कधीही खंडित न होणारा राहील. दुर्जनाच्या जर संगतीत आपण गेलो तर आपला विचार कधी कुठं खंडून जाईल आणि कधी कुठं आपण मरून जाऊ याचा थांगपत्ताही आपल्याला लागणार आहे. म्हणून सत्यसंगती मिले रहे माधव जैसे मधुप मकिरा, हा कबीरदासांचा दोहा आहे. सत्य संगती मिले रहिये माधव जैसे मधुप मकिरा. ज्याप्रमाणे मोहाळाच्या माशा ज्याप्रमाणे मोहाळाच्या माशा दिवसभर रानोमाळ फिरत असतात आणि फुलाच्या मधला जो मकरंद आहे तो मकरंद आपल्या चोंचीमध्ये घेऊन येतात आणि कुठं साठवतात? पोळ्यामध्ये.
पण त्या मोहळाच्या माशा कधीही एकमेकापासून लांब जात नाहीत. का तर त्यांची जी ओढ आहे, कुठेही जरी गेलेल्या असतील तर त्या बरोबर आपल्या पोळ्यापाशीच येतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं कल्याण करून घ्यायचं असेल, मानव जन्माचं सार्थक करून घ्यायचं असेल, तुमच्या जीवनामधला खरा आनंद तुम्हाला अनुभवायचा असेल तर संतांच्या संगतीत जाण्याची गरज आहे. आणि एक सांगायचं तुम्हाला जाता जाता, खातर वेळ खरं तर चारची आहे, पण आपल्याला एक जवळपास एक तास उशीर झालाय, पाच वाजायला आपण सुरुवात केलोय. एक मी तुम्हाला सांगणार आहे, सध्याच्या स्थितीला माणसानं जीवन जगावं कसं या विषयावर मी थोडं बोलणार आहे. सध्याच्या स्थितीला माणसानं जीवन जगावं कसं, सध्याच्या स्थितीला माणसानं अगोदर आपण आपलं स्वतःचं अंतःकरण शुद्ध निर्मळ ठेवावं. आपण आपलं स्वतःचं अंतःकरण शुद्ध आणि निर्मळ ठेवावं. सगळ्या जगाचा या पंचमहाभूताचा सार आपल्या स्वतःच्या मध्ये दडलेला आहे. जोपर्यंत आपण आपलं अंतःकरण शुद्ध ठेवत नाही, समजा उदाहरणार्थ मी सांगतो, माझ्या मनामध्ये आपल्या मनामध्ये सगळं वाईटच विचार जर भरलेले असतील, आपणाला सगळ्या गोष्टी वाईटच भर गच्च भरलेल्या असतील, तर समोरचा जरी स्वच्छ निर्मळ माणूस असला तरी तो माणूस आपल्याला वाईटच वाटतो. तो माणूस आपल्यासारखाच आहे. संशयखोर निर्माण होते, संशयखोर वृत्ती आपल्यात निर्माण होते, समोरचा माणूस किती स्वच्छ अंतःकरणाचा असला तरी. म्हणून अगोदरपासून स्वतः स्वतःपासून सुरुवात करण्याची गरज आहे. कारण स्वतःचं मन स्वतःचं मन निर्मळ झाल्यावर समोरचा वाईट माणूसही आपल्याला चांगलाच वाटतो आणि त्याच्यातले जे वाईट गुण आहेत, दुर्गुण असतील, ते गुण आपल्याला चांगलेच वाटतात आणि तो माणूस आपल्या बरोबरीचा कधी होऊन जाईल याचा आपल्याला थांगपत्ता नाही. अजून एक सांगायचं आहे, सध्याच्या स्थितीला आपण चांगले झाल्यानंतर आपल्या घरातील, तुम्ही म्हणत असाल की बाबा तुम्ही अध्यात्माचं काही बोलत नाही, अध्यात्माचं बोलण्यास चार पाच दिवस झालं, पण आपणाला मी आजच्या या स्थितीला आजच्या या चारच माणसासमोर एवढं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, बाबा हो आपला स्वतःचा प्रपंच सुखी समाधानी, आपले लेकरं बाळ सुखी समाधानी जर व्हायचा असेल तर आपण आपल्या या संतांच्या संगतीच्या बरोबर संताच्या संगतीच्या बरोबर, संताच्या विचाराच्या प्रवाहाबरोबर स्वतःला धुवून घ्यायचंय, स्वतः शुद्ध राहायचंय, स्वतः निर्मळ राहायचंय, स्वतः निस्वार्थी राहायचंय. जेवढं आपल्याला दुसऱ्यावर, दुसऱ्याच्या गरजेवर आपण स्वतः पडू तेवढी गरज आपल्याला भागवायचा प्रयत्न. जोपर्यंत आपण ते करणार नाही तोपर्यंत आपल्या भक्तीला, आपल्या श्रद्धेला, आपल्या पूजेला काहीच अर्थ नाही. तीर्थी धोंडापाडी देव रोकडा सज्जनी. देव हा रोकडा आहे, सज्जन आहे, सज्जन माणसात देव आहे. कुठेही जायची गरज नाही किंवा काही अन्य काही करण्याची गरज नाही. हे सगळं सांगतो पण आपल्यात बदल का करून घेत नाही ही फार मोठी दुःखाची गोष्ट. अजून एक मी तुम्हाला सांगणार आहे बाबा, सध्याच्या स्थितीला आपण बघतोय आज आज आपल्या देशामध्ये देशामध्ये भारत देशामध्ये या उष्णतेचं प्रमाण किती मोठं झालंय. यावर्षी जवळपास त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीसच्या जवळपास आज तापमान चालते. हे कशामुळे होत आहे? या गोष्टीचा आपण आपल्या वारकरी संप्रदायातून आपण ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलीची तुळशीची माळ, पांडुरंगाची तुळशीची माळ गळ्यात घातलोय, याचा अर्थ असा नाही की नुसतं भजन कीर्तन करूनच आपल्या मानव जन्माचं सार्थक होणार नाही, तर आपण हातात टाळ घेऊन आपणाला या पृथ्वीचं, या जगाचं, या पंचमहाभूताचं रक्षण करायचं आहे. अगोदर आपली पृथ्वी हे वातावरण टिकलं तरच आपण टिकणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा अगोदर हा भारत देश मोठा आहे, म्हणून या देशातलं जे परि परिचक्र आहे, वातावरण आहे, हे वातावरण दूषित करण्यामागचं कोण आहे? आपणच आहोत. कुठंतरी मागं फिरून करण्याची गरज, फिरण्याची गरज आहे. कारण आपण फार मोठ्या प्रमाणावर जंगल तोड केली आहे, झाडं तोडली आहे. इतकी आपली लोकसंख्या वाढली आहे की आपल्याला साधं आपल्याला साधं बसायला सुद्धा झाड कुठं शिल्लक उरलेलं नाही. म्हणून काय करायचं आहे, म्हणून प्रत्येकानं आपण ठरवायचं आहे की मी प्रत्येक वर्षाला कमीत कमी पाच झाडं तरी लावणार. आणि नुसतं झाडं मातीत पुरून बाजूला निघणार नाही, तर त्या झाडाचं पालन पोषण मी ज्याप्रमाणे मी जन्म दिलेल्या माझ्या लेकराबाळाचं करतो, माझ्या लेकराबाळाला दहा बारा वर्षापर्यंत त्यानं शहाणं होईपर्यंत त्याच्या भुकेची व्यवस्था मी करतो.
त्याच्या कपड्याला त्याची व्यवस्था मी करतो, त्याला तहान लागली मी पाणी पाजवतो, त्याच्या हाताला धरून मी चालायला शिकवतो, त्यानं पडलं तर हाताला धरून मी उठवतो. त्याप्रमाणे ती झाड दहा ते अकरा वर्ष सांभाळण्याची जबाबदारी आपण आपल्या लेकरा बाळाप्रमाणे घेण्याची गरज आहे. ती झाड जर समजा खाली पडलं तर त्या झाडाला काठी राहून उभं करण्याचं काम आपलं आहे, माझं लेकरू आहे. आज आपल्या झाडाला आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळण्याची गरज आहे. आज आपण आपलं झाड सांभाळलो, झाड या पृथ्वीवर लावलो तर आपला भावी भावी पिढी, आपला भविष्यकाळ, आपले लेकरा बाळांचा जो काळ आहे तो काळ टिकणार आहे. नाहीतर येत्या पस्तीस ते चाळीस वर्षात एक भाकीत आहे, पस्तीस ते चाळीस वर्षात आपल्या देशातलं तापमान पन्नासच्या पुढे चालेल, पन्नास अंश डिग्री सेल्सिअस चालेल. ज्यावेळेस पन्नास अंश डिग्री सेल्सिअसचं तापमान होईल त्यावेळेस उभे असलेले हे हिरवं झाडं उभ्यानं वाळून जातील, उभ्यानं वाळून जातील, होरपळून जातील, पाणी प्यायला मिळणार नाही. झाड काय करतं, झाड हे आपला या प्र वातावरणामध्ये प्राणवायू सोडतं, ऑक्सिजन सोडतं. आपण गेलेला काळ बघितलाय की बाबा ज्या वेळेस या भारत देशामध्ये कोरोना कोरोना आला आणि त्यावेळेस आपल्याला ऑक्सिजनचं खरं महत्त्व कळालं. कारण ऑक्सिजनला रेल्वेतून तामिळनाडूहून रेल्वेने इथं मुंबईला आणावं लागलं ऑक्सिजनला. तीच ऑक्सिजन आज हे झाड आपल्याला फुकट वाटतंय, फुकट, त्याची किंमत वाटत नाही आपल्याला. आपण झाड टिकू देत नाही, झाडाला वाढवत नाही, झाडाचं महत्त्व आपल्याला कळत नाही. पण ज्या वेळेस कोरोनामध्ये आपला जीव निघून चालला त्यावेळेस आपल्याला ऑक्सिजनचं सिलेंडर मिळत नव्हतं. त्यावेळेस आपण तळमळत होतो की मला ऑक्सिजन पाहिजे, माझ्या बायकोला ऑक्सिजन पाहिजे, माझ्या माईला ऑक्सिजन पाहिजे, माझ्या भावाला ऑक्सिजन पाहिजे. त्यावेळेस ऑक्सिजन घ्यायला सुद्धा वेळ नव्हता. कित्येक लोकांचे ऑक्सिजनसाठी जीव निघून गेले. आता तरी पुढे हाच उपदेश नका करून अशा आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. म्हणून बाबा हो, येणारा काळ फार वाईट आहे, म्हणून झाडं लावा. आणि जाता जाता एवढं एक सांगण्याचा प्रयत्न करतो, आपापसातला जो भेद आहे, जातीभेद आहे, धर्मभेद आहे, वर्मभेद आहे, तो कुठेतरी काढून टाका. फक्त माणुसकीचे माणसं एकत्रित येऊन माणुसकीनं जीवन जगण्याची गरज आहे.
हे सगळी सुरुवात फक्त सांगून नाही चालणार, सांगून नाही चालणार, आपल्यापासून सुरुवात करण्याची गरज आहे. आणि झाडाचं एक महत्त्व मी तुम्हाला सांगतो, झाड हे आपल्या मुळीमध्ये पाणी साठवून ठेवतं. झाड हे आपल्या मुळीमध्ये पाणी साठवून ठेवतं. तुम्हाला याचा प्रत्यय पाहायचा असेल तर जिथंही तुम्ही आपट्याचं झाड असेल त्या आपट्याच्या झाडापाशी बोर घ्या, विहीर घ्या, तिथं तुम्हाला पाणी लावण्याचा जवळपास पन्नास ते साठ टक्क्याच्या पुढे संभव असतो. हे आपल्या जगण्याचे ठोकताळे आहेत, जीवनातले ठोकताळे आहेत. हे ठोकताळे जोपर्यंत आपल्याला माहीत होणार नाहीत, हे वर्म आपल्याला जोपर्यंत माहीत होणार नाही तोपर्यंत आपल्या संसाराला, आपल्या कर्तृत्वाला, आपल्या जगण्याला, जीवनाला काहीच अर्थ उरणार नाही. आपल्याला झाडच लावावं लागणार आहे, झाड टिकवावं लागणार आहे आणि झाडाचं पालनपोषण करावं लागणार आहे. आणि शेवटचं एक महत्त्वाचं आहे की बाबा हो, आपल्या आपल्या शेतावर पडलेलं पाणी, आपल्या शेतावर पडलेला पावसाचा प्रत्येक थेंब आपल्या शेतातच मुरवायचा आहे आणि पडलेल्या पावसाला, त्या पाण्याला, ते पाणी धो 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 जे वाहून जातं त्या पाण्याला आपल्याला अडवायचं आहे, त्या पाण्याला अडवायचं आहे, मातीत जिरवायचं आहे. आणि बाबा हो एक सांगतो, ते जे वाहून जाणारं पाणी आहे ते पाणी जर आपण जमिनीत मुरलो तर आपल्या जमिनीतला पाण्याचा भू भूगर्भातला जो साठा आहे तो पाण्याचा साठा वाढणार आहे आणि तोच पाण्याचा साठा आपल्याला पुढच्या भावी पिढीमध्ये आपल्याला तो उपयोगी पडणार आहे. निश्चित ठेवा. आपण जे पाणी सोडून देतो, वाहून जातं, ते पाणी सरळ कुठं निघून जातं, एका नाल्यावाटे नदीला जातं आणि नदीचं पाणी समुद्राला जातं आणि हे शेवटी जे आहे ते व्यर्थ आहे सगळं. ते करण्यापेक्षा आपल्या शेतात पडलेलं पाणी आपल्या शेतातच मुरवायचं आहे, शेतातच जिरवायचं आहे. वाहत्या पाण्याला वाहत्या पाण्याला चालायला शिकायचं आहे आणि चाललेल्या पाण्याला मुरायला शिकायचं आहे. आपण हे शेतकरी लेकरं आहोत, शेतकऱ्याची लेकरं आहोत आपण. ही आपण ठोकताळे आपल्या लक्षात ठेवण्याची गरज आहे. का तर ही प्रवचनात हा विषय खरं तर कोण सांगितलंय का मला नाही माहीत नाही, पण मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण जोपर्यंत आपण आपल्या जगण्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये हा विषय आपण फार महत्त्वाचा आहे, अत्यंत गंभीरतेचा आहे, गंभीरतेने जर घेतलो तरच आपण जीवन जगतो. आणि एक सांगतो मी तुम्हाला, आपण आपल्या शेतामध्ये आपण आपल्या शेतामध्ये जनावरं ठेवायचं फार कमी केलोय. जनावरं आज गाई ठेवत नाही, आपल्या देशी गाई आहेत, गावरान गाई कोण ठेवत नाही.
गावरान गाई सांभाळा, गावरान गाईचं दूध खा. गावरान गाईच्या दुधावर जर पाठीवर जरी नुसता हात फिरवलो तर तुमचं ब्लड प्रेशर कमी होतंय, तुमचं बी पी शुगर कमी होतंय. तिच्या शेणानं तुमचं घर सावरलो आणि त्या सारवलेल्यावर जर बसलो तर तुमच्या अंगातली गरमी कमी होते. त्याच्यावर जर झोपलो तर तुमचा दिमाग सतेज होतोय. हे सगळं सोपं आहे, फुकटचं आहे, पण त्याचं महत्त्व आपल्याला वाटत नाही. हे जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये या गोष्टीचा बारकाईने विचार करणार नाही तोपर्यंत आपल्या या, आणि हे कोण करायचं आहे, हे कोण करायचं आहे, आपण आपण टाळकरी, माळकरी, विनेकरी, ज्यांच्या ज्यांना खरंच पांडुरंगाचा ध्यास आहे, पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे, या माणसानेही करण्याची गरज आहे. आपल्यापासून समोरच्या ज्या माणसाला काही गोष्टी माहीत नाहीत त्या गोष्टी माहिती करून द्यायच्या आहेत. आणि दुसरं एक सांगतो मी तुम्हाला की बाबा आपण जीवन जगताना आपल्या घरातल्या लेकरावर प्रेम करायचं आहे, आपल्या मुलीवर प्रेम करायचं आहे, आपल्याला आपल्या पोटाला मुलीला जन्माला येऊ द्यायचं आहे. आणि जन्मलेल्या मुलीला जन्मलेल्या मुलीला आपण ज्याप्रमाणे स्वतःच्या मुलाच्या बरोबरीने त्याच्यावर प्रेम करायचं आहे, मुलाच्या बरोबरीने त्याला हक्क द्यायचा आहे. आणि त्याला कसल्याही अनेक बघतो की बाबा मला मुलगा हवा आहे, मुलगा हवा आहे म्हणून कितीतरी लोक गर्भपात करतात, मुलीला जन्माला येऊ देत नाहीत. हा फार मोठा अघोरी कृत्य आहे. आजची परिस्थिती जर तुम्ही बघत असाल, प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये जवळपास पाचशे मुलं लग्नाला आलेत अंदाजित, मी आकडेवारी सांगतोय, पाचशे मुलं लग्नाला, लग्नाचं वय झालंय पण त्याला मुलीच आहेत फक्त चारशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, शंभर मुलाला मुली नाही, मुली मिळणार गेलेत. ही परिस्थिती आज काय निर्माण झाली तर आणि आपल्या संकुचित वृत्तीमुळं मला फक्त मुलगाच हवाय, मुलगाच हवाय, हा जो ध्यास आहे त्याच्या आईचाही, त्याच्या वडिलाचाही, त्याच्या आजीचाही, आजोबाचाही हा जो हट्ट आहे, हा हट्ट कुठंतरी आपण थांबवा. बाबा हो, मुली जन्माला आल्यानंतर मुलगी ही दोन्ही घरी दोन्ही घरात दिवा लावणारी मुलगी ही मात भूमातेचं स्वरूप आहे, मुलगी ही पाण्याचं स्वरूप आहे, मुलगी ही देवतेचं स्वरूप आहे, मुलगी ही अख्ख्या विश्वाचं स्वरूप आहे.
<coughs> ते आदिमाया शक्ती आहे की हो.
म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या. आदिमाया शक्ती हे मुलीचं रूप आहे. म्हणून खरं तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, का तर अगोदरच आपल्याला सुरुवात करायला उशीर झाला आहे. आणि या तुमच्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये माझ्यासारख्या पामराला तुम्ही बोलवलात. म्हणजे पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. माझ्यासारख्या पामराला तुम्ही बोलवलात, खूप मोठा सन्मान दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि मी माझी झालेली सेवा इथंच थांबतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
नीट बा.
तुकाराम महाराज.
गरम आहे.